काखेत लेकरू हातात झाड ना डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे खरगट भत्ता फजिती होती माय मोठी. माया भीमान माया बापा भीमान माय सोन्यान भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा युवक अध्यक्ष किशोर उर्फ अनु आंग्रे व महिला महाराष्ट्र प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून प्रभागातील भीम अनुयायांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती महोत्सवानिमित्त दिघा तलाव या ठिकाणी समीर दळवी प्रस्तुत बुद्ध भीम गीतांचा बहारदार नजराना वाद्यवृंद क्रांतीसूर्य बाबासाहेब या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे उपस्थित होते. या प्रसंगी त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व अभिवादन करण्यात आले. तसेच त्यांच्या आयोजकांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
जय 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 भीम, जय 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 भीम, अरे जय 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 भीम, तुला लाज वाटते? जय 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 भीम, जय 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 भीम.
या कार्यक्रमास आम आदमी पार्टीचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दिनेश ठाकूर, वंचित बहुजन आघाडीचे ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव, काँग्रेस पार्टीचे दिघा ब्लॉक तालुका अध्यक्ष बालाजी सावळे, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस युवक अध्यक्ष संदेश बनसोडे, महिला सदस्या सविता साळवे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या भीम गीतांच्या सोहळ्याचा मनमुराद आनंद महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी आनंदाने नाचत गात घेतला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा युवक अध्यक्ष किशोर आंग्रे व गौरी आंग्रे यांचे आभार मानले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अ, सर्वप्रथम या भारत भूमीच्या मातीत जन्मलेले स-, सर्व समाजसुधारक असतील, संत असतील, विचारवंत असतील किंवा राजे असतील, त्या सर्वांना माझा सर्वप्रथम वंदन. दिघा हा परिसर आपल्याला परिचयाचा आहे. दिघा वस्ती इथे अनेक धर्माचे, अनेक जातीचे लोक इथे राहतात आणि किशोरभाई अन्नू आंग्रे हे माझे मोठे बंधू आणि गौरी वहिनी जे आहेत आणि राहुल आंग्रे हे तीन जे आहेत या अ, आंग्रे परिवाराच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून इथं विविध कार्यक्रम राबवतात. ते कार्यक्रम सांस्कृतिक असतात, अ, शैक्षणिक असतात किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी असतात. माझ्या माहितीनुसार अनुभाई आंग्रे जे आहेत हा कार्यक्रम फक्त घेण्यासाठी कार्यक्रम घेत नसतात, मग तो कुठल्याही समाजाचा असेल, मग ती शिवछत्रपतींची जी असेल पालखी असेल किंवा इथे ईदचा असेल, रमजान ईदचा कार्यक्रम असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम असेल किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमात जेव्हा जेव्हा, अ, किशोरभाई अंगुर अन्नू आंग्रे आणि आपले गौरीताई जेव्हा जेव्हा हे कार्य करतात तर खरोखर मनापासून अंतःकरणापासून करतात. म्हणून आपण पाहत असाल की तेवढी लोकांची गर्दी आहे आणि अनुभाई किशोर आंग्रे यांना आणि गौरी वहिनींना मानणारा एक मोठा वर्ग इथे तयार झालेला आहे. आणि याच्यापाठी फक्त आणि फक्त श्रेय आंग्रे फॅमिलीला जातं, कारण की ते तना मनाधनापासून आणि मी जेवढं त्यांना ओळखतो त्यांचा मित्रपरिवार आपल्याला माहिती आहे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, परंतु त्यांच्याकडे पाहताना की त्यांच्यासोबत असताना त्यांनी कधीच, अ, कुठल्याही मित्राला त्याची जात पात धर्म कधीच विचारलेला नाहीये आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे असे किशोर अन्नूभाई आंग्रे हे खरोखर नवी मुंबईमध्ये, अ, जे आज देशात आपण वातावरण पाहताय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा का-, जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न हाणून पाडण्याचा अनुभाई यांच्या कुठून तरी प्रयत्नातून मला असं वाटतं ते तो सफल ठरणार नाही आणि दिघामध्ये शांतता नांदेल, सर्व जाती धर्मामध्ये एकोपा नांदेल अशी मी ते आशा व्यक्त करतो.
नागरिकांना आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना माझ्याकडनं जय भीम आणि जयंतीच्या जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा.
आज ह्या दिघा परिसरामध्ये पाच ते सहा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या धर्माला ना मानून आणि जातीवादाचा ना विचार करताना डॉक्टर बाबासाहेबांची जयंती थाटामाटाने साजरी करतो आणि ह्या जयंतीला सर्व भीम सैनिक समाजाचे लोक येऊन उपस्थित राहतात. मी बुद्धाच्या चरणी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करते की असंच त्याला नेहमी यश मिळू दे आणि असाच तो प्रत्येक याला यशाची पायरी चढू दे आणि हा कार्यक्रम सक्सेस होऊ दे. प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमाला त्याला यश मिळू दे आणि पुढच्या हालचालीसाठी मी शुभेच्छा देते. आणि.
पिढी म्हणजे जय भीम सैनिक म्हणा, कोणी त्यांच्या दारात गेलं तर ते कधी कोणाला निराश म्हणून पाठवत नाही आणि ते भरमसाठ म्हणजे ते त्या लोकांना प्रोत्साहन देतात की बाबा पुढे हालचाल करण्यासाठी त्याचं योगदान नेहमीच असतं सगळ्यांसाठी.
सर्व सर्वात प्रथम तर मी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व समस्त देश देशवासियांना जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देते व तसेच या दिघा परिसरामध्ये अन्नूभाई आंग्रे आणि गौरीताई आंग्रे हे अतिशय उत्तम पद्धतीने आपलं समाजकार्य करतात आणि आज त्यांनी इथे जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप अतिशय सुंदर पद्धतीने आज साजरी केली आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे वहिनीचं आणि दादाचं. आणि ते असे आहेत दादा आणि वहिनी की अहोरात्र कधीही कोणीही आवाज दिला तर गरजू माणसांच्या मदतीला उभे राहतात आणि मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
आमच्या पोरांनी शाळा शिकावं, आमच्या पोरांनी शाळा शिकावं, त्याला चारीला मुकावं, त्याला चारीला मुकावं, आमच्या पोरांनी शाळा शिकावं, त्याला चारीला मुकावं, असं दिल्लीचं भाषण विमान माय विमान केलं, असं दिल्लीचं भाषण विमान माय विमान केलं, कोणी नाही केला भला गमाय विमान केलं, कोणी नाही केला भला गमाय विमान केलं.
हे मागाना कुणी पुढंच आम्ही, मागाना कुणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. हे भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर, भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर, भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर, भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. हे मागाना कुणी आता पुढंच आम्ही, हे मागाना कुणी आता पुढंच आम्ही, हे मागाना कुणी पुढंच आम्ही, मागाना कुणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. हे भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर, भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. सुता बारीतला बुट्टा अंगावरी सोनं नान, बारीतला बुट्टा बारीतला सुता अंगावरी सोनं नान. हे बी बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काखेत लेकरू हातात झाडान डोईवर शेणाची पाटी, कपड्यानं लत्ता पायानं भत्ता तुझीच होती माई मोठी.
हे उसाच्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई केला वर्णी घाव.
हे उसाळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई केला वैरी घाव. इतिहासात ओ इतिहासात इतिहासात अजिरामर शूर महाराज नाव. ए भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव.